Smart Ahmednagar News.
रयतेचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी केली. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. त्यावेळी पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत भाऊ मस्के व पदाधिकारी गुलाम शेख, विजय शिरसाट, दानिश शेख, अझीम खान, नईम शेख, संदीप वाकचौरे, जमीर सय्यद, शहबाज शेख, जावेद भाई, सद्दाम शेख तसेच यासर पैलवान, स्वप्नील साठे, लखन सरोदे, विकास पटेकर, हर्षल जाधव, विल्सन रुकडीकर, राहुल गाडेकर, निखिल मगर यावेळी उपस्थित होते.
की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
Okay okay.
आज रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती, त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने त्रिवार अभिवादन करतो. छत्रपती शिवाजी महाराज म्हटले तर संपूर्ण रयतेचे राजे आणि जर रयत म्हटली तर या महाराष्ट्रातील, या भारतातील सर्व जाती धर्माचे लोक आले. महाराजांनी जी लढाई केली ती लढाई होती स्वराज्यासाठी आणि स्वराज्य होतं रयतेसाठी. रयत म्हटली तर त्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक आले. महाराजांचे विचार सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन होते. त्यांनी कोणत्याही जातीचा कधी द्वेष केला नाही. त्याच राजांची आज जयंती, त्याच राजांची जयंती आज या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम बांधव साजरी करतात. त्याच राजांना पुन्हा मी वंदन करतो, थांबतो. जय भीम.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यालयात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरा करण्यात आली. यावेळी आम्ही सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी इथं उपस्थित होतो आणि आज सर्व शहराला मी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो व ज्यांनी जे छत्रपती शिवाजी महाराज हे यांना राजा राजा मानत आहे त्यांना एक निरोप देतो, जे आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो तर त्यांचे आदर्श पण माना, फक्त त्यांच्या नावावर राजकारण करू नका, हेच बोलतो. जय भीम.